Hello everyone, welcome back to Kajal Kitey channel. चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट गुड आणि शेंगदाण्याची पट्टी. चला तर बनवू. सर्वात आधी मी 300 ग्रॅम शेंगदाणे घेतले व त्याला कढईत थोडं मीठ टाकून छान भाजून घेतले. तरी 5 मिनिटे तरी छान भाजायचं, जेणेकरून त्याचे शिल्ट निघाले पाहिजे. व त्यानंतर मी 300 ग्रॅम गूळ घेतला व त्या गुळाला छान चाकूच्या सहाय्याने छान बारीक केलं. मी इथे 300 ग्रॅम शेंगदाणे व 300 ग्रॅम गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतानुसार घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी बारीक कशी गूळ कापत आहे, जेणेकरून गाठी गाठी नाही राहिल्या पाहिजे. तर मी सर्व गूळ बारीक कापून घेतला आहे. इकडे शेंगदाणे छान असे लालसर भाजले गेले. आता याला एका बॉलमध्ये टाकून त्याचे शिल्ट काढून घेऊ. पूर्ण शिल्ट काढून घेतले. आता याला एका चाळणीच्या सहाय्यानं गाळून घेऊ, म्हणजे शिल्ट खाली पडून जाते. गॅसवर पॅन मांडू, त्यामध्ये 2 चम्मच पाणी टाकू, जेणेकरून गूळ चिटकत नाही पॅनला, आणि गूळ टाकू व त्याला फिरवू. फिरवत राहायचं म्हणजे चिटकत नाही. बघू शकता. आता आपण याला चेक करू. एका वाटीत पाणी घेऊ व त्यामध्ये हा गूळ पाक थोडा टाकून बघू. जर तो जमा झाला तर झाला आहे तयार. तुम्ही बघू शकता जमा झालेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालू व छान एकजीव करून घेऊ, जेणेकरून सर्व गूळ व शेंगदाणे मिक्स झाले पाहिजे. 5 मिनिटे तरी याला फिरवत राहायचं. मस्त असं मिक्स करू.
आता एका ताटाला थोडं तूप लावून घेऊ. तुपाने चिक्की ताटाला चिटकणार नाही, पटकन निघेल. व सर्व मिश्रण ताटावर टाकू आणि त्याला छान सर्कलमध्ये फिरवून घेऊ. हे गरम असतानाच करा लागते. छान असं सेट करू. सेट करून घेतलेलं आहे. आता याला चाकूनी छान चौकोनी चौकोनी कापून घेऊ. याला कापल्यावर थोड्या वेळ थंड होऊ देऊ, म्हणजे ते छान सेट होते. तुम्ही बघू शकता आपली शेंगदाणे गुळाची पट्टी किती छान झाली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.